Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला जाऊ देत अशी प्रार्थना करून लगेच व्हिडिओ सुरू करूया. तर हे बघा, इथे चाललेलं आहे क्लिनिंग वगैरे. तर वरतून लॅपटॉपवरून बेड वगैरे जे काही खोलून ठेवलं होतं ते सगळं मटेरियल काढलं आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की आम्ही रूम चेंज करतो आहे. तर आज अचानक आम्हाला म्हणजे शिफ्ट करण्यासाठी सांगितलं, कारण इथे जिथे आत्ता आम्ही राहतो आहे तिथे पण दुसरे भाडेकरू येणार आहेत. तर टोटली सगळं मटेरियल बाहेर काढलं आहे आणि बेड बरेच दिवस बंद असल्यामुळे वरती होता, तर तो वरतून काढला आणि त्यांनी सगळा धुवून घेतला. आणि हे बघा, आता नवीन रूममध्ये इथे शिफ्ट करून झालं आहे. सामान सगळं आणून टाकलं आहे, फक्त काहीही लावलेलं नाही. तिकडून सामान आणून पहिल्या रूमवरून इथे आणून टाकलं आहे सगळं. तर इथं कबर्ड फक्त लावून ठेवलेलं आहे. तर एवढं सारं सामान. आता हा व्हिडिओ जो आहे तो वटपौर्णिमेच्या आदल्या दिवशीचा आहे. तर आदल्या दिवशी एवढं सामान आम्ही आणून ठेवलं होतं थोडंफार, आणि त्यानंतर सगळं काही आम्हाला अजून आणायचं होतं.
चला तर गाईज, आता झालंय माझं, आता मी निघाली. आता माझ्या घरात पडलाय राडा, काय दाखवण्यासारखं नाहीये. तर चला आवरून घेते पटकन, आता जाऊन येणार आहे आम्ही. चला अनिश चल. आरू गेली स्कूलला, आरू नाही आता अनिश आणि मी आम्ही दोघंच निघालोय. आता वटपौर्णिमेची पूजा करून येते पटकन. बाकी घरातला आणखीन मला भरपूर सारं आवरायचंय, सगळा पसारा पडलाय कारण आजच शिफ्टिंग करायचंय. हा
तर हे बघा, अशा प्रकारे पूजेचं ताट तयार करून घेतलं मी आणि आता निघालेली आहे वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी. तर आजच शिफ्टिंग करायचं आहे, त्यामुळे घरामध्ये खूप सारा पसारा पडला आहे आणि सकाळपासून मी काहीच शूट केलं नाही. तर आमच्या बिल्डिंगमधले माझे फ्रेंड आणि आम्ही आम्ही निघालेलो आहोत वटपौर्णिमेची आता पूजा करून घेण्यासाठी. तर दोन दोन पावणे दोनच्या सव सुमारास आम्ही निघालो आहे आणि तिथलीच एक जी छोटीशी आरूची मैत्रीण आहे तिला आम्ही स्पेशली सोबत घेतलं आहे कारण व्हिडिओ शूट करण्यासाठी.
आणि घरात राहून राहून पांढरच होतंय, घरातनं बाहेर नाही म्हणल्यावर.
तर आम्ही आलो इथे आणि इथे ऑलरेडी महिलांची पूजा सुरू होती. तर म्हटलं की छान असं दृश्य कॅमेऱ्यामध्ये कैद करून घेऊया. तर खूप छान असं सर्वांचं चाललं होतं, फेरे वगैरे मारायचे आणि छान वाटत होतं ते सगळं, हळदी कुंकू वगैरे सगळ्यांचा जो कार्यक्रम, स्त्रियांचा हा दिवस एक खूप छान असा सौभाग्याचा दिवस आपण म्हणू शकतो आणि ह्याला खूप महत्त्व आहे प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात, सौभाग्यवतीच्या आयुष्यात. तर त्याच्यानंतर आमची टर्न आली, म्हणजे जो आम्ही आमच्या आधीच्या ज्या स्त्रिया होत्या त्या सगळ्यांची पूजा वगैरे करून झाली.
त्यानंतर मग आम्ही बस थांबलो, म्हणजे पूजा तयार करण्यासाठी तयारी सुरू केली. तर का जे काही आमच्याकडे ज्या पद्धतीने पूजा करतात त्या पद्धतीने आम्ही पूजा केली. वडाला प्रदक्षिणा प्रदक्षिणा घातल्या. तर मी सात प्रदक्षिणा घालते दरवर्षी दोरे लावून. कोणी पाच घालतं, कोणी त्याच्यापेक्षा जास्तही घालतं, तर मी दरवर्षी सात घालते. आणि मग चार पाच सुवासिनींना हळदी कुंकवाचं वाण द्यायचं, म्हणजे हळदी कुंकू द्यायचं. आमच्याकडे ओटी काही भरत नाही, तर काही जणींकडे ओटी वगैरे भरली जाते वडाजवळच, तर त्यासुद्धा ओटी भरत होत्या तिथे. तर अशा प्रकारे माझं गडबडीत का होईना पण पटकन वटपौर्णिमेची पूजा झाली. घरी आल्यानंतर मी सगळी आवरावर करायला घेतली, पटापट चेंज केलं आणि सगळी तयारीच करायला घेतली. तर हा बघा सगळा पसारा माझ्या घरात पडलेला आहे. बेड वगैरे, त्यानंतर सोफा सेट आणि बरंच असं मोठं मटेरियल, फ्रीज वगैरे ते सगळं काही शिफ्टिंग म्हणजे गाडीमध्ये टाकून शिफ्ट केलं आहे, नवीन रूममध्ये नेलेलं आहे. आणि आत्ता एवढं सगळं पडलं आहे. तर बघा किचनमधलं ऑलमोस्ट सगळंच काढलेलं आहे आणि आता आम्हाला हे रूम पण क्लीन करून द्यायची आहे. तर खूप रात्री उशीर झालेला आहे. तर आता सगळं क्लिनिंग करून झालं, म्हणजे ऑलमोस्ट सगळं आवरून झालं, सगळं सामान काढून झालं आमचं. त्यानंतर मग क्लिनिंग पण करून झाल्यानंतर बघा हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. अशा प्रकारे सगळी रूम झाडून स्वच्छ म्हणजे धुवून वगैरे क्लीन करून द्यावी लागते. तर आम्ही पूर्णपणे म्हणजे अगदी वॉशरूमपासून बाथरूमपासून सगळं काही क्लीन करून घासून वगैरे दिलं. तर आत्ता चला आमचं ऑलमोस्ट सगळं सामान शिफ्ट करून झालं आहे. फक्त आता जे छोटं मोठं राहिलं आहे ते आता आम्ही घेऊन चाललेलो आहोत गाड्यातून, आपल्या पाणीपुरीच्या गाड्यातून. तर ते आता लास्टची फेरी ही आमची सुरू आहे. तर आता सगळं सामान झालं आहे आणि आता लास्टला मी अनिशला घेऊन निघालेली आहे पाठवून. हे गेलेले आहेत ऑलरेडी रूमवरतीच आहेत तिकडे नवीन. तर आता खूप रात्र झाली आहे, म्हणजे साडेदहा अकरा वाजलेले आहेत आणि आत्ता आम्ही निघालेलो आहोत आमच्या रूमवरती. तर काहीच असा होता आजचा एकंदर व्हिडिओ. ॲक्च्युली ह्या ज्या क्लिप होत्या ते एडिटिंग झाल्यानंतर मी पाहिल्या, तर म्हटलं की शेवटी तुम्हाला दाखवावे. तर सर्वांना पुन्हा एकदा वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व मैत्रिणींना सर्वांचं सौभाग्य अखंड राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि सगळ्यांचा आजचा दिवस छान जाऊ देत आणि सगळ्यांचं सौभाग्य अखंड राहू देत. तर चला शेवटी शेवटी ही क्लिप भेटली म्हणून मी आता इथे ॲड केली. तर असं छान प्रकारे आम्ही जे काही आमचं वट पौर्णिमेची पूजा होती ती करून झाली आमची. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला एकंदर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ. आणि असेच कनेक्टेड राहा. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. आणि आजचा माझा वटपौर्णिमेचा सिम्पल लुक तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.